आताच मी रानातून आली मित्रांनो. आता या फोडणी दिलेल्या पोळ्या, ह्या फोडणी दिलेल्या पोळ्या मी खाता. कसं आहे आता रानातून आली, खूप भूक लागली मले. भाजी नाही आहे, भाजी केली होती सकाळीच मी, सकाळी बिलकुल सहा सात वाजता रानात गेली होती, सात वाजता. आता एक वाजता आली मी, एक दीड वाजला होता आली तर. आता कामधाम लगीत आहे बाहेर. तर आता मी भूक लागली जरा खूप, आता जेवण करतो. मस्त झाल्या पोळ्या, यात सुद्धा तुम्ही सुद्धा खाले. आताच रानातून कणसही आणले, मकईचे कणस आणले,
बघा मित्रांनो, हे अशा प्रकारे कणसं आणले सुमित्रानं मकईचे. आता मस्त पोळ्या लागली खाली. आता सुमित्रा सातळलेल्या फोडणी दिलेल्या पोळ्या कसं वाटते सांगा. आणि मित्रांनो, याचे काहीतरी सुमित्रा बनवणार आहे का म्हणतो तू?
त्याचे वडे बनवणार,
मग काय का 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 बनवतो मग ना?
त्याचे वडे बनवणार आहो मकईचे.
हां, वडे बनव मग मस्त.
हम्म हो,
आज संध्याकाळी बनवते का? संध्याकाळी ना? हां,
उद्या सकाळी.
उद्या सकाळी.
आज मला बाजारातही जायचं आहे, कारण बाया भेट जाईन तर जातो मी बायासोबत, नाही तर नाही जात. कसं आहे, एकटं जा लागते पैदल कुठच्या कुठं. आता याईले घेऊन जात होती, पण याईने आता रोजच जात आहे सकाळपासून. आता आम्ही एकटीच जातो. तर मी जातो म्हणलं एकटीच, पण आता बाया जाईन संग दोन तीन जण बाहेर आल्या तर बरं वाटते, नाही तर काही खरं नाही, एकटीले काही जाणं होत नाही, कारण ते दूर आहे, एकटीले जाले लई त्रास होते.
हां,
तर तुमचा टाइम झाला असेल ना जायचा,
हो जातो ना आता मी.
जावा ना, आताच तर गेला त्या माणूस हाका मारून.
हो जातो आता. तू आता जरी जाशील ना आता जेवण झाल्या?
हो, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
होय. हम्म.
कमेंट करून सांगा कसा वाटला तर. पकडल्या बहिणीला सपोर्ट करा, चांगलं पाहत जावा.